मित्रांनो, आज आपण भोजनातील काही हानिकारक संयोग ते बघणार आहोत. आपण जेव्हा भोजन घेतो तेव्हा काय काय खाऊ नये, कुठल्या भोजनसोबत काय खाऊ नये हे आपल्याला सांगायचं आहे. जसे डॉक्टर पण सांगतात ह्याच्याबरोबर हे खाऊ नये, ह्याच्याबरोबर हे खाऊ नये, आहे ना. जेव्हा तुम्ही जेवता तेव्हा रात्रीचं बघा पचनशक्ती होत नाही. का पचनशक्ती होत नाही? कारण आपल्या जेवणामध्ये काही वस्तू, काही घटक जास्त तरी होतात किंवा कुठल्या घटकाबरोबर कुठला घटक खाऊ नये हे आपल्याला माहीत नसतो. त्याच्याकरता मित्रांनो तुमच्या समोर आणलेलं आहे की कुठल्या वस्तूसोबत काय खाऊ नये हे तुम्ही जर ऐकलत ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत, पहिला या व्हिडिओला सबस्क्राईब, बेल आयकन बटन दाबा, लाईक करा, तेव्हा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पुढचे पुढचे भेटत जातील. आणि आपल्या खाण्यामध्ये काय काय फरक करायचे आहे, कशासोबत काय खाऊ नये हे आपल्याला पाहता येईल. मग आपण कधी चुकणार नाही, आपल्याला जास्त डॉक्टर नाही लागणार, कारण खाण्यातूनच सगळ्या परिस्थिती आपल्या शरीराच्या त्या बिघडत असतात. मग मित्रांनो बघूया आपण जो घरचा वैद्य आहे तो नंबर आहे 22. 22 नंबर आहे असा आहे भोजनातील हानिकारक संयोग. मग भोजनातील हानिकारक संयोग कुठले? तर जेव्हा आपण मांसाहारी जेवण करतो त्यावेळेस आपल्याला मांसाहाराबरोबर किंवा मांसाबरोबर मध आणि पनीर घेतल्याने पोट काय होते, खराब होतो. मध आणि पनीर, मध आणि ही मध आहे त्याला आपण हनी म्हणतो, समजला? हिंदीमध्ये त्याला शहद म्हणतात. तर ही मध आणि पनीर घेतल्याने का होतो, मध आणि पनीर घेतल्याने आपल्याला का होतो, शरीराला वेदना होतात, पोट आपला खराब होतो. पोट खराब होतलो म्हटल्यानंतर मांसाबरोबर जर हनी घेतला तर लगेच आपल्याला ॲसिडिटी वाढते, पोटदुखी होतो. मग पोटदुखी झाल्यानंतर रात्रीचं कुठे आपण डॉक्टरकडे जाऊ शकतो का? दिवसाचं झालं तर आपण लगेच डॉक्टरकडे जाऊ शकतो, बरोबर? बघा जास्त आपण गरम पाणी जरी पिलं तरी पण ती ॲसिडिटी वाढते. मग हे प्रकार आपण तसं नाहीच केलं तर. आणि पनीर पण खाऊ नये, मांसाबरोबर पनीरसुद्धा घेतल्याने पोट कसं होतं, खराब होतं. तर मित्रांनो ह्या व्हिडिओला तुम्ही जेवढं लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. की हनी काय असते, हनी म्हणजे शहद, शहद म्हणजेच मध, त्याला मराठीमध्ये मध म्हणतात.
आणि इंग्लिशमध्ये हनी म्हणतात आणि हिंदीमध्ये शहद म्हणतात. तर ही मांसाबरोबर खाऊ नये. ही नुसतं ब्रेड बरोबर खाल्लं ना तर ते चांगलं असतं. आणि मध अशीच खा, तुम्हाला त्या मधापासून कुठले आजार, कुठले विकार होऊ शकत नाही. कारण ह्या मधमाशा असतात ना, ह्या सगळे फुलांचं रस गोळा करतात आणि ते रस गोळा केल्यानंतर त्याची ती मध निर्माण होते आणि ती मध आपल्याला आपल्या शरीराला पौष्टिक असते, चांगली असते आणि आपल्या शरीराला त्याच्यापासून ऑक्सिजन पण मिळते. पण ती कशाबरोबर खाऊ नये तर मांसाबरोबर खाऊ नये. आणि पनीर हे गाईचं दूध आणि पनीर बनतं. तर गाईचं दूध बघा, दूध जरी आपण मांसाबरोबर पिलं तरी आपल्याला उलट्या होतात. मग पनीर त्याचंच बनतं, मग पनीर पण मांसाबरोबर खाऊ नये. कोणी मटणाबरोबर खातो, कोणी कशाबरोबर खातो, पण खाऊच नाही. बघा त्याच्यानंतर तुम्ही जर खाल्लात ना, 1.5 तासांनी बघा किंवा अर्धे तासांनी बघा, अर्धे तासांनी त्याचा फरक जाणवायला लागतो. मग आपण ते टाळावं. ते कधी ते पनीर हे शहद हे भाजीसोबत, जेव्हा आपण व्हेज जेवण असतं आपलं, व्हेजिटेरियन असतो ना, त्यावेळेस हे पनीर शहद खाऊ शकतो आपण. जय हिंद मित्रांनो. या व्हिडिओला शेवटपर्यंत तरी लाईक करा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, ऐका आणि शेवटपर्यंत त्याला फॉलो करा. दुसऱ्याला पण समजू द्या, आपल्याला पण समजू द्या काय खायचं काय नाही. आपण घरचा वैद्य म्हणून आपण तुमच्यासमोर आणलेला आहे. तर इथेच आपण आपला व्हिडिओ संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.